मालेगावातल्या डोंगराळे गावात 3 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठेचून ठार मारण्यात आलंय. ही संतापजनक घटना सोमवारी उघडकीस आली आहे. आरोपी संजय खैरनार याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेवरून ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप आहे. पाहूया हा संदर्भातील विशेष रिपोर्ट.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील ही घटना इतकी भयावह आहे की संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. 3 वर्षांची निरागस चिमुकली खेळायला बाहेर गेल्यानंतर काही वेळेतच बेपत्ता झाल्याचं लक्षात आलं. कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली असता गावाच्या बाहेर दगडांच्या आड तिचा मृतदेह आढळून आला. आरोपी संजय खैरनार हा मुलीच्या नातेवाईकांना परिचित असल्याचं कळल्यानं ग्रामस्थांचा संताप आणखीनच वाढला. घटनेनंतर गावातील वातावरण तापलंय. सोमवारी संतप्त जमावानं मालेगाव धुळे महामार्गावर टायर पेटवून जवळपास 4 तास वाहतूक ठप्प केली. आक्रोश वाढत चालल्याची माहिती मिळताच मंत्री दादा भुसे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनीही घटनास्थळी येऊन कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी उपाययोजना केल्या.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका 3.5 वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. जो आरोपी आहे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखं वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे. कालपासूनच ॲडिशनल SP महोदयांच्यापासून आणि आज स्वतः नाशिकचे ग्रामीण SP या सर्व घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन सर्व कागदपत्र, पुरावे आणि जी काही कायदेशीर प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्या या संदर्भातल्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, यासाठी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टातनं चालवण्यात यावी आणि ज्येष्ठ विधितज्ञ या केसच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
साहेब, आपले डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे, या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास DYSP Nashik ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत.
गावातील प्रतिनिधी मंडळानं याबाबत मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची आणि सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. मुख्यमंत्र्यांनी देखील आरोपींवर कडक कारवाई करणार असल्याचं सांगितलंय.
निश्चितपणे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केली जाईल. अशा प्रकारची मानसिकता असलेले हे जे लोक आहेत यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल.
राज्य सरकार लाडकी बहीण योजना राबवत महिलांना सक्षम, स्वावलंबी करण्याचं चित्र उभं करत असताना प्रत्यक्षात मात्र महिलांवरील अत्याचारांची संख्या चिंताजनकरित्या वाढतेच आहे. एकीकडे कागदावर सुरक्षिततेची हमी दिली जाते, तर दुसरीकडे निरागस मुलीपासून ते प्रौढ महिलांपर्यंत सर्वच त्यांच्या सुरक्षेबाबत असुरक्षित झाल्याचं दिसतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं राज्यातील लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का, हा तात्काळ उत्तर मागणारा प्रश्न बनलाय. Lokshivay news bureau, Malegaon.